Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायत सालसे येथे झालेल्या गावभेट व ग्रामपंचायत तपासणी दरम्यान एक अत्यंत भावनिक व प्रेरणादायी क्षण अनुभवास आला. गावातील पात्र दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायत स्वनिधीतून 5% दिव्यांग कल्याण निधीमधून धनादेशांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाची खरी ओळख ठरली ती कुलदीप जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या संवेदनशील व माणुसकीपूर्ण कृतीमुळे. CEO हे थेट दिव्यांग बांधवांसोबत जमिनीवर बसले. कोणताही औपचारिकतेचा आव न आणता आपुलकीने आणि सन्मानाने धनादेश त्यांच्या हाती दिले. तो क्षण केवळ धनादेश देण्याचा नव्हता, तो विश्वास देण्याचा, आत्मसन्मान जागवण्याचा आणि प्रशासन तुमच्या बाजूने उभे आहे याची जाणीव करून देण्याचा होता. धनादेश मिळताच दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाश्रू आणि समाधानाचे भाव उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारे होते. लाभार्थ्यांनी भावना व्यक्त करत सांगितले, जिल्हा प्रशासनाकडून मिळालेली ही मदत आमच्या आयुष्याला नवी दिशा देण्यासाठी वापरणार आहोत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आम्हीही सक्रियपणे सहभागी होऊ. ग्रामपंचायत सालसे येथील हा प्रसंग आज प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि समाज यांच्यातील नात्याला नवी उंची देणारा ठरला. सत्ता नव्हे, संवेदना महत्त्वाची हेच या घटनेतून पुन्हा पुन्हा अधोरेखित झाले.